नमस्कार, जय महाराष्ट्र. बहीण माझी लाडली योजना ह्या विषयावरती आपल्याला आपले मत मांडायचे आहे. आपण सर्वांनी ऐकाल अशी मी आशा बाळगतो. महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं निवडणुका पार पडून आता सरकार स्थापन होणार आहे. त्याआधीच या शासनानं एक आता जी आर काढण्यात येणार आहे की जे बहीण माझी लाडली योजना ज्या अडीच करोड महिलांना मिळत होती त्यातली फक्त कमसे कम एक करोड महिलांनाच बहीण माझी लाडली योजनेचा लाभ मिळणार आहे आणि बाकी महिलांना ह्या योजनेतून वगळण्यात येणार आहे. कारण त्यांचा उत्पन्न दाखला आणि त्यांचं टॅक्स ते टॅक्स फाईलमध्ये रिटर्नमध्ये येत आहेत का आणि मोठा उत्पन्न असेल अशा महिलांना सर्वांना वगळण्यात येणार आहे. आणि निवडणुकीच्या अगोदरमध्ये तो कायदा त्यांनी अंमलात आणला नाही, परंतु निवडणूक संपल्याच्या नंतर आता सरकारच्या तिजोरीवरती मोठा बोजा पडत आहे, तर सरकारने असा धोरण आणला आहे. तरी महाराष्ट्रातल्या माता भगिनींनी याकडे गांभीर्याने विचार करून आता निवडणूक संपल्यानंतर सिलेंडरचे भाव वाढले, अनेक घरगुती वस्तूंचे देखील भाव वाढले मोठ्या प्रमाणात. शासनानं आता एक करोड महिलांना ह्या योजनेपासून वंचित करण्याचा हा निर्णय घेतला आहे. तरी महाराष्ट्रातील तमाम महिलांनी या विरोधामध्ये एक आंदोलन उभा करून सर्वांना लाभ मिळवण्यासाठी एक प्रयत्न केला पाहिजे. कारण की निवडणुकीच्या आधी तुम्ही आम्हाला योजनेचा लाभ दिलात आणि आता आमच्यामध्ये काय काय आता आम्ही गुन्हा केला हा देखील आपण सरकारला विचारू शकता आणि या योजनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्यावेळी तुम्ही का नाही असे कायदे आणलेत की तुमचं उत्पन्न किती आहे, हे किती आहे, तुम्ही टॅक्समध्ये येत आहे का, ह्याच्यामध्ये येत आहे का. परंतु हे निवडणूक झाल्यावरती आता सर्व महागाई वाढली आहे, सर्वांचे भाव वाढत आहेत. हे देखील आपण महाराष्ट्रातल्या सुज्ञान जागृत माता भगिनींनी लक्षात घेण्याची काळाची गरज आहे. या सरकारला आपण एक निवेदन पण देऊ शकता की आम्हाला बहीण लाडली योजनेचं पैसे देण्यामध्ये जर तुम्हाला जर दिक्कत येत असेल, प्रॉब्लेम येत असेल, त्रास होत असेल तर आमच्यासाठी तुम्ही हा एक नियोजन आणा की महागाई कमी करा, सिलेंडरचा भाव पाचशे रुपये करा, महागाई कमी करा, डाल चावल तांदूळ सर्व या दहा वस्तू ज्या जीवनामध्ये लागतात घरी ह्या त्या कमी करा आणि आम्हाला बहीण लाडली योजनेचे पैसे नाही दिले ते एकवीसशे रुपये तरी चालेल, परंतु ह्या पाच वर्षामध्ये अशा ज्या घरगुती स्वयंपाकामध्ये लागणाऱ्या गोष्टी दररोज ह्याच्यावरती नियंत्रण करा, ह्या कमी करा. आणि हे देखील आपण एक उपाय त्या सरकारसमोर मांडू शकतो आणि सरकारला भाग देखील पाडू शकतो. सर्व माता भगिनींनी याचा देखील विचार करण्याची कालाची गरज आहे. हे प्रत्येक सरकार असंच करत आहे, सर्वांना जनतेला फसवत आहेत आणि माता भगिनी ह्यांना आता ह्या याच्यातून वंचित करण्याचं ह्या सरकारचं धोरण आहे. परंतु या महाराष्ट्रातले सर्व जनता सुज्ञान आहे, जागृत आहे. येणाऱ्या काळानंतर ह्या सरकारला येणाऱ्या निवडणुकीमध्ये धडा शिकवल्याशिवाय या महाराष्ट्रातली जनता सुज्ञान जागृत हे गप्प बसल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्वांनी याकडे लक्ष देऊन पेटून उठण्याची कालाची गरज आहे. हे अच्छे दिन दाखवले, परंतु ते तीन चार महिने चालले नाहीत आणि चालवणार नाहीत. सरकारच्या तिजोरी बोजा पडतोय हे खरं आहे, सत्य आहे, पण सरकारने अशा योजना आणणं हे देखील चुकीचं आहे. आणि तुम्ही निवडणूक संपल्यावरती तुम्ही अर्ध्या लोकांना लाभ मिळणार, अर्ध्या लोकांना त्याच्यातून वंचित करणार, हे देखील चुकीचं आहे. ह्याचा देखील महाराष्ट्रातली जनता, सुज्ञान जागृत जनता येणाऱ्या काळामध्ये विचार करून तुम्हाला योग्य जागेवरतीच मतदान करून धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही. आणि इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.